स्वाभाविकपणे शिक्षण हा समाजाचाच एक भाग आहे, किंबहुना शिक्षणामुळं समाज घडत असतो. त्यामुळं चांगला समाज घडावा यासाठी हे धोरण एका अर्थाने तयार झालेलं आहे. त्यामुळं तुम्ही मगाशी ब्रेड अँड बटरचा उल्लेख केलात, तर ब्रेड अँड बटर काही चुकीचा शब्द नाही. शेवटी असा आहे, माणूस शिकतो कशासाठी? तर शेवटी त्याचं पोट तर भरलं पाहिजे, उदरनिर्वाह तर व्हायला पाहिजे. आणि त्यामुळं त्या शिक्षणामुळं पोटार्थी पोट भरू असं मी म्हणणार नाही किंवा अशा अर्थाने माझं वाक्य घ्यायचं कारण नाही, पण त्या शिक्षणाचा त्याला व्यवहारामध्ये जेवढा उपयोग व्हायला पाहिजे तेवढा त्याला आपल्या समाज जीवनामध्ये सुद्धा, कारण माणसाची वेगवेगळी जीवन असतात ना, एक व्यक्तिगत जीवन आहे, एक सामाजिक जीवन आहे, एक आर्थिक जीवन आहे, एक सांस्कृतिक जीवन आहे, तर हे वेगवेगळ्या जीवनामध्ये त्याला यशस्वी होता यावं या अर्थाने खरे हे धोरण बनवलेलं आहे. त्यामुळं पोटार्थी बनवण्यासाठीचं धोरण पूर्वीचं होतं आणि आताचं धोरण हे सामाजिक आहे असं नाही. आत्ताच्या धोरणामध्ये सुद्धा त्याला पोटा पाण्याची व्यवस्था व्हावी असा सुद्धा त्याच्यामध्ये प्रोव्हिजन केलेली आहे. उदाहरणार्थ स्किल त्याची वाढली पाहिजे. शेवटी स्किल वाढली तर नोकरी मिळणार, नोकरी मिळाली तर पोटा पाण्याचा व्यवसाय चालणार.